नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम महाराष्ट्राची कृषी बातमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण आज बघणार आहोत हवामान अभ्यासक पंजाब डख सरांनी दिलेला हवामान अंदाज. हवामान अंदाज जाणून घेण्या अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आज दिनांक 23 जानेवारी 2025. पंजाब डख सरांनी त्यांच्या हरभऱ्याच्या शेतामधून हवामान अंदाज व्यक्त केलेला आहे. हवामान अंदाज व्यक्त करताना त्यांनी सांगितलेलं आहे की राज्यामध्ये 1 फेब्रुवारी 2025पर्यंत वातावरण देखील कोरडे असणार आहे. त्यामुळे राज्यामधील सर्व शेतकऱ्यांनी, ज्या शेतकऱ्यांचं हरभरा पीक हे काढणीस आलेलं आहे अशा शेतकऱ्यांनी आपोआपली पिके काढून घ्यावी. ज्या शेतकऱ्यांचा कांदा देखील काढणीला आलेला आहे अशा शेतकऱ्यांनी कांदा पीक देखील काढून घ्यावे, असं त्यांनी अंदाज व्यक्त करताना सांगितलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी एक सांगितलेलं आहे की ज्यावेळेस सक्रात होत असते, सक्रात झाल्यानंतर तीळ तीळ अशाप्रमाणे ऊन वाढत असतं आणि थंडी देखील कमी होत असतं, असं देखील त्यांनी त्यांचा अंदाज व्यक्त करत असताना सांगितलेलं आहे. तरीही सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घेऊन 1 तारखेपर्यंत त्यांचं हरभरा पीक काढून घ्यावं, कारण 1 फेब्रुवारीनंतर 2, 3, 4 फेब्रुवारीला वातावरणात मोठा बदल होणार आहे, अशी माहिती देखील त्यांनी सांगितलेली आहे. 1 फेब्रुवारीनंतर 2 ते 3 फेब्रुवारीला राज्यामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस येण्याची शक्यता त्यांनी वर्तवलेली आहे. तरीही वातावरणामध्ये अचानक बदल झाल्यास लवकरात लवकर नवीन अंदाज तुमच्यापर्यंत येईल. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून इथून पुढील जे काही नवनवीन अपडेट असतील ते थेट तुमच्यापर्यंत येतील. धन्यवाद.